समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
औदुंबर तालुका पलूस येथे सद्गुरू दत्त महाराजांना स्वाभिमानी शेतकरी संघटनेतर्फे साकडे घालण्यात आले. कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी स्वाभिमानी संघटनेच्या मागणीप्रमाणे ऊसाला दर दिला. मग सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांना ते का जमू नये असा प्रश्न उपस्थित करत स्वाभिमानी शेतकरी संघटनेने आंदोलनाची चेतावणी दिली आहे. संघटनेने मागणी केली की बारा नोव्हेंबरपर्यंत कोल्हापूरप्रमाणे ऊसाचा एफ आर पी चौतीसशे पेक्षा जास्त आहे त्या कारखान्याने एफ आर पी अधिक शंभर रुपये जाहीर करावा. तसेच ज्या कारखान्यांचा दर चौतीसशे रुपयांच्या आत आहे त्यांनी पस्तीसशे रुपये द्यावेत, अन्यथा तेरा नोव्हेंबरपासून स्वाभिमानी शेतकरी संघटना आक्रमक भूमिका घेणार आहे. या आंदोलनाची सुरुवात क्रांती अग्रणी जेडी बापू लाड व स्वर्गीय पतंगराव कदम साहेब यांच्या स्मारकाचे दर्शन घेऊन करण्यात येणार आहे. कारखानदारांना सुबुद्धी यावी यासाठी औदुंबर येथे सद्गुरू दत्त महाराजांना ऊस अर्पण करून साकडे घालण्यात आले. स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे म्हणणे आहे की सुरुवातीला कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी एफ आर पी पेक्षा एक रुपयाही अधिक देता येणार नाही असे सांगितले होते, परंतु संघटनेने व्यवहार व्यवहार्य भूमिका घेतल्याने दोन्ही बाजूंनी समंजस पावले उचलली आणि कारखानदारांनी अखेर चौतीसशे रुपयांच्या आतील कारखान्यांनी आणि पस्तीसशे काही कारखान्यांनी यापेक्षाही जास्तीचा दर जाहीर केला. तसेच चौतीसशेच्या वरील कारखान्यांनी एफ आर पी अधिक शंभर रुपये अधिक दर जाहीर केला. त्यामुळे उसाला जादा दर देता येऊ शकतो हे स्पष्ट झाले आहे. जिल्ह्यातील साखर कारखानदारांना आवाहन करण्यात आले आहे की स्वाभिमानी संघटनेला जर श्रेय मिळते असं वाटत असेल तर कारखानदारांनी शेतकऱ्यांचे हित लक्षात घेऊन स्वतःहून दर जाहीर करा, अन्यथा बारा नोव्हेंबरपासून शेतकऱ्यांना ऊसतोड बंद ठेवण्याचे व वाहतूकदारांनी दिनांक बारा नंतर ऊस वाहतूक न करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. सर्व साखर कारखानदारांनी तात्काळ ऊसाचा दर जाहीर करावा, अन्यथा संघर्ष अटळ असल्याचा इशारा स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे सांगली जिल्हा कार्याध्यक्ष संदीप राजोबा यांनी दिला. यावेळी तालुका अध्यक्ष बाळासो शिंदे, प्रकाश देसाई, पलूस तालुका युवा आघाडी अध्यक्ष धन्यकुमार पाटील, राहुल जोशी, संदीप पाटील, मनोहर पाटील, विजय पाटील, सुधीर खोत, रोहित पाटील, टी के सरगर तसेच ऊस उत्पादक शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री अवधूत चिंतन गुरुदेव दत्त. आज आम्ही औदुंबर या ठिकाणी आमच्या दत्त महाराजांच्या चरणी साकडं घालायला आलोय की कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे सांगली जिल्ह्यातील सुद्धा या ठिकाणी ऊस दराची कोंडी फुटली पाहिजे, कारण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ज्यांचा दर चौतीसशेपेक्षा कमी आहे त्यांनी पस्तीसशे रुपये द्यायचा व ज्यांचा दर चौतीसशेपेक्षा जास्त आहे त्यांनी एफ आर पी अधिक शंभर रुपये द्यायचा असं ठरलेलं आहे. परंतु सांगली जिल्ह्यातील साखर कारखानदारांनी अजून एकदा कुणीही एका ऊस कारखानदारांनी या ठिकाणी ऊस दराची कोंडी फोडलेली नाही. कारण सांगली जिल्ह्यातले जे सर्व जे आमदार, खासदार किंवा जे लोकप्रतिनिधी असतात ते दत्त महाराजांच्या चरणी आपले मतभेद मिटवून या ठिकाणी प्रचारासाठी येत असतात, परंतु त्यांना कधीही वाटलं नाही की आपण ऊसाच्या दराची कोंडी फोडावी. दत्त महाराजांच्या आम्ही हे साकडं आलोय की या नेत्यांना, साखर कारखानदारांना की सुबुद्धी दे महाराजजी, तुम्ही सुबुद्धी दे आणि या ठिकाणी या कारखानदारांनी तात्काळ कोल्हापूर जिल्ह्याप्रमाणे आम्हाला ऊसाची दराची कोंडी फोडून आम्हाला शेतकऱ्याच्या जीवनामध्ये चार सुखाचे दिवस यावेत हेच आम्ही या ठिकाणी साकडं घातलेलं आहे. जर काही या साखर कारखानदारांनी बारा तारखेनंतर जर ऊस दराची कोंडी फोडली नाही तर या ठिकाणी स्वाभिमानी शेतकरी संघटना तीव्र लढा उभा करेल आणि नंतर होणाऱ्या परिणामांची सर्व जबाबदारी साखर कारखानदार व प्रशासनावर राहील.
कृषीप्रधान भारतवर्षातील चळवळीचं क्षेत्र असलेलं, शेतकरी संघटनेचं चळवळ असलेलं सांगली जिल्हा आणखी कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व कष्टकरी शेतकरी वर्गाला सुखाचे दिवस यावेत, सर्व शेतकरी वर्गाला त्यांच्या कष्टाचं चीज व्हावं, त्यांच्या कष्टाचं मोल मिळावं यासाठी संघटनेकडून असलेल्या ह्या विचारांचे कोल्हापूर जिल्ह्यातून जे ऊस दराची कोंडी फुटलेली आहे, ही ऊस दराची कोंडी फुटल्यानंतर सांगली जिल्ह्यातून सुद्धा या ऊस दराची कोंडी फुटून संपूर्ण शेतकरी वर्गाला त्याचा विशेष त्यांच्या कष्टाचा लाभ मिळून त्यांच्या आयुष्यभराचं कल्याण व्हावं याकरता शेतकरी संघटनेचे नेतृत्व, शेतकरी संघटनेच्या चळवळीतील एक नेतृत्व आदरणीय संदीपजी राजोबा हे आणि त्यांचे सहकारी आणखी सर्व शेतकरी वर्ग या ठिकाणी औदुंबर क्षेत्रामध्ये भगवान श्री गुरु दत्तात्रय यांच्या चरणी येऊन त्यांनी साकडं घातलेलं आहे. ही ऊस दराची कोंडी संपूर्ण सुटावी आणखी शेतकऱ्याला सुखाचे दिवस यावे याकरता भगवान श्री गुरु दत्तात्रय यांच्या चरणी या सर्व संघटनेतील चळवळीच्या कार्यकर्त्यांच्याकडून एक आत्यंतिक प्रार्थना आहे की सर्व शेतकरी वर्गाच्या या ऊस दराला उत्तम असा दर मिळावा, त्याचे त्यांच्या सर्वांगीण बाजूने प्रगती व्हावी यासाठी भगवान दत्त महाराजांना आमची सर्वांची प्रार्थना आहे. या ही प्रार्थना ही चळवळीतील नेतृत्वांची प्रार्थना भगवान दत्त महाराजांनी ही स्वीकार करून घेऊन सर्व कारखानदार किंवा ह्या राजकीय नेतृत्वांना त्यांची सुबुद्धी देऊन या सर्व चळवळीचं सार्थक व्हावं अशी महाराजांच्या चरणी आम्ही सर्वजण मिळून प्रार्थना करत आहोत. गुरु.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.